नमस्कार मंडळी, आठवणी वेगळ्या या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खूपच वेगळी अशी रेसिपी मुटके. तर मुटके बनवायसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ज्वारीचं पीठ, गव्हाचा कोंडा, लाल तिखट, भरपूर असा बारीक चिरलेला कांदा, लसूण खोबऱ्याची बारीक केलेली पेस्ट, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे सगळं लागेल एवढं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की अशा प्रकारे आपल्याला मुटकत बनवून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सगळे मुटके बनवून घेतलेत. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी नॉर्मल गरम झालं की आपल्याला मुटके त्याच्यावरती वाफवून घ्यायचे. चला तर मग मस्तपैकी आपले गरमागरम मुटके बनवून तयार आहेत. हे खूपच टेस्टी लागतात आणि तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा.